नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
महात गल्ली दीपक प्रेस जवळील वार्ड नंबर 22 मधील गटारीवरील काम निकृष्टपणे झाल्यामुळे नागरिक नाराजी. निपाणीतील महात गल्लीमधील रस्त्याचे काम नुकताच झाले असून त्या गटारीवरील कॉन्क्रीट अगदी निकृष्ट झाल्यामुळे त्यावरून चारचाकी वाहने जाऊन पुन्हा मोठे खड्डे पडले आहेत व सळी बाहेर आले आहेत व त्यामध्ये वाहने अडकून पडले होते. या निकृष्ट कामामुळे ट्रॅक्टरसह इतर चारचाकी वाहन त्या गटारीच्या खड्ड्यात अडकले. अशा या चुकीच्या पद्धतीच्या कामामुळे स्थानिक नागरिक या कामाबद्दल नाराजी व्यक्त करीत आहेत व तक्रारीसुद्धा करीत आहेत की तो काम चांगल्या प्रकारे करून होणाऱ्या नागरिकांना त्रास दूर करावी अशी बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
परवा दिवशी
शाळा सुरू झाली की काय करणे आहे, मोटरसायकल चुकून गेली बिली आणि पाण्यात जर पूर्ण जर भरलं, नवीन माणूस जर अडकलाच त्यात मग
काल आमच्या बाथरूममध्ये पाणी आलं तिथे.
रात्री एमर्जन्सी गाडी जायची असली तर कशी जाणार?
पाण्यानं ओळखणारच नाही डोकरा भरलं.